नमस्कार मंडळी लिसन विथ पूनम या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे तर मंडळी आज या व्हिडिओचा विषय आहे मकर संक्रांत तर मंडळी आज या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत की मकर संक्रांतीची सुरुवात कशी झाली त्याचबरोबर मकर संक्रांतीची कथा मकर संक्रांतीला काळे कपडे का घातले जातात आणि त्याचबरोबर यावेळेस पवित्र नदीत स्नान करण्याचे काय महत्त्व आहे याबद्दलची सर्व माहिती आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत त्यामुळेच व्हिडिओ स्किप न करता पाहत रहा चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूयात तर मंडळी पौष महिन्यातील महत्त्वाचा सण म्हणजे मकर संक्रांत दरवर्षी चौदा जानेवारीला आपण मकर संक्रांत साजरी करतो आपल्याकडे तीन दिवस हा सण साजरा करतात तेरा तारखेला भोगी चौदा तारखेला संक्रांत आणि पंधरा तारखेला किंक्रांत असे याला म्हटले जाते संक्रांत म्हणजे संक्रमण ओलांडून जाणे किंवा पुढे जाणे असा त्याचा अर्थ घेतला जातो मग आता या मकर संक्रांतीचं महत्त्व काय आहे ते जाणून घेऊया तर मंडळी मकर संक्रांतीबद्दल अनेक कथा सांगितल्या जातात मकर संक्रांतीच्या दिवशी संक्रांती देवाने संकारसूर नावाच्या राक्षसाचा वध केला आणि सर्व लोकांना सुखी केले त्या दिवशी सूर्य मकर राशीत होता म्हणून त्या दिवसाला मकर संक्रांती असे नाव पडले दुसरी एक कथा अशी आहे की मकर संक्रांतीच्या दिवशी भगवान विष्णूने राक्षसांचा वध करून त्यांची मस्तकं मंदार पर्वतात पुरली राक्षसांचा वध केल्यामुळे वाईट आणि नकारात्मकता दूर झाली म्हणूनच आपण मकर संक्रांतीच्या दिवशी तिळगुळ घ्या गोडगोड बोला असे म्हणतो एकमेकांमधील नकारात्मकता दूर करण्याचा प्रयत्न करण्यासाठी हा दिवस योग्य आहे मकर संक्रांतीच्या पौराणिक कथेनुसार भगवान सूर्यदेव धनुराशी सोडून मकर राशीत प्रवेश करतात मकर राशीचा स्वामी शनिदेव आहे म्हणूनच मकर राशीत प्रवेश केल्यावर सूर्यदेव आपल्या पुत्राला भेटायला जातात असे म्हटले जाते मग या संक्रांत काळात पवित्र नदीत स्नान करण्याचे काय महत्त्व आहे ते जाणून घेऊया तर मंडळी मकर संक्रांतीला गंगा गोदावरी प्रयाग आदी पवित्र नदीत स्नान करण्याला विशेष महत्त्व आहे सर्व तीर्थांमध्ये वारंवार स्नान केल्याने जे पुण्य प्राप्त होते तेच पुण्य मकर संक्रांतीच्या दिवशी एकदा गंगासागरात स्नान केल्याने प्राप्त होते अश्वमेध आणि वाजपेय यज्ञ केल्यासारखे पुण्य प्राप्त होते असे मानले जाते कारण मकर संक्रांतीच्या दिवशी सगर पुत्रांना वाचवताना गंगासागराला जाऊन मिळाली होती याची एक कथा सांगितली जाते सगर राजाने अश्वमेध यज्ञ केला आणि विश्वविजयासाठी आपला घोडा सोडला इंद्रदेवांनी त्या घोड्याला कपिल मुनींच्या आश्रमात बांधून ठेवले सगरराजाचे साठ हजार पुत्र युद्धासाठी कपिल मुनींच्या आश्रमात गेले आणि त्यांना अपशब्द बोलले त्यामुळे कपिल मुनींनी क्रोधित होऊन त्यांना भस्म केले तेव्हा राजा सगरचा नातू राजकुमार अंशुमन हा कपिल मुनींच्या आश्रमात गेला आणि त्याने मुनींची माफी मागून आपल्या काकांच्या उद्धाराचा मार्ग विचारला तेव्हा कपिल मुनींनी सांगितले गंगेला पृथ्वीवर आणावे लागेल अंशुमनने कठोर तपश्चर्या केली आणि त्यातच आपले प्राण दिले आपल्या आजोबांचे तप भगीरथ पुढे घेऊन गेला हा भगीरथ राजा दिलीपचा मुलगा आणि अंशुमनचा नातू होता भगीरथच्या तपाने गंगा प्रसन्न होऊन पृथ्वीवर आली पण तिच्या प्रचंड प्रवाहाने पृथ्वीवर हाहाकार माजला तेव्हा भगीरथाने भगवान शंभो शंकराची तपश्चर्या केली जेणेकरून महादेवांच्या जटेतून गंगेचे पाणी पृथ्वीवर प्रवाहित होईल महादेवाने भगीरथाच्या कठोर तपश्चरेवर प्रसन्न होऊन त्याला इच्छित वरदान दिले यानंतर गंगा महादेवाच्या केसात लीन होऊन पृथ्वीवर वाहत गेली भगीरथाने गंगेला मार्ग दाखविला आणि गंगा कपिल मुनींच्या आश्रमात गेली तिथे त्याचे पूर्वज मोक्षाची वाट पाहत होते भगीरथाच्या पूर्वजांना गंगेच्या पवित्र पाण्याने वाचवले त्यानंतर गंगा समुद्रात मिसळून गेली ज्या दिवशी गंगा कपिल मुनींच्या आश्रमात पोचली तो दिवस मकर संक्रांतीचा दिवस होता म्हणून मकर संक्रांतीच्या दिवशी गंगेत स्नान केले जाते तर मंडळी या कथेनंतर पुढे जाणून घेऊया की मकर संक्रांतीला काळा पोशाख का परिधान केला जातो तर मंडळी मकर संक्रांतीपासून दिनमान वाढायला सुरुवात होते काळोख्या मोठ्या रात्रीला काळ्या रंगाची वस्त्रे नेसून निरोप दिला जातो म्हणून संक्रांती दिवशी काळे कपडे घातले जातात असे म्हणतात जानेवारी महिना म्हणजे थंडीचे दिवस त्यात काळा रंग उष्णता शोषून घेतो थंडीच्या दिवसात शरीर उबदार राहावे म्हणून मकर संक्रांतीला काळ्या रंगाचे कपडे घालण्याची पद्धत रूढ झाली आहे काहीजण म्हणतात काळा हा नकारात्मकतेचा रंग आहे तो सहसा शुभ कार्यात घातला जात नाही पण संक्रांतीमध्ये आवर्जून काळा पेहराव घातला जातो त्यावर हलव्याचे दागिने घातले जातात म्हणजे फक्त काळा रंग असे होत नाही तर त्यात दागिन्यांच्या रूपात पांढरा रंग एक रूप होतो शरीराला उष्ण ठेवणाऱ्या तिळाचे सेवन व्हावे म्हणून तिळगुळ खाल्ला जातो तर मंडळी आता पुढे जाणून घेऊया सूर्याच्या उत्तरायणाबद्दल तर प्रत्येक महिन्यातच संक्रांत येत असते म्हणजे सूर्याचे एका राशीतून दुसऱ्या राशीत संक्रमण अर्थात मार्गक्रमण होत असते सूर्य जेव्हा मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा जी संक्रांत येते ती मकर संक्रांत यावेळी सूर्याचे दक्षिणायन संपून उत्तरायण सुरू होते दिवस हळूहळू मोठा होऊ लागतो हा एकमेव असा हिंदू सण आहे जो कॅलेंडरवर एकाच दिवशी येतो त्याचं कारण म्हणजे सूर्याच्या स्थानानुसार हा सण येतो आणि बाकीचे सण हे, बाकी हे चंद्राच्या स्थानानुसार येत असल्यामुळे त्यांची तारीख बदललेली दिसते तर अशी ही मकर संक्रांत नात्यांमध्ये गोडवा वाढवणारी आहे तर मंडळी ज्याप्रमाणे मकर राशीत प्रवेश केल्यावर सूर्यदेवाचे तेज वाढते त्याप्रमाणे ही मकर संक्रांत तुमचे यश संपत्ती आरोग्यरूपी तेज वाढवणारी ठरो अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करून आजचा हा व्हिडिओ मी इथेच संपवते तर मंडळी आशा करते तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्वक नक्कीच वाटला असेल त्यामुळेच व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि अशाच प्रकारची नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या या लिसन विथ या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा धन्यवाद श्री स्वामी समर्थ।